नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेटमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो, आज जाहिरात येणारच आहे बरं का. आचारसंहितेपूर्वी कुठल्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरतीची जाहिरात येणार म्हणजे येणार, कारण त्याबाबतचं एक आपण शासन स्तराकडून आलेलं परिपत्रक पोलीस भरतीबाबतचं बघणार आहोत. शासनाने हा निर्णय घेतला आहे, याचा अर्थ की त्यांना जाहिरात टाकायची आहे, त्याच्यामुळेच हे तत्काळ कालचं परिपत्रक आपल्यास बघायला मिळालं आहे. तर संपूर्ण माहिती समजून घेणार आहोत, कधीपर्यंत जाहिरात येऊ शकते, काय म्हटले पत्रात, चला सविस्तर जाणून घेऊया मित्रांनो. नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा, कारण पोलीस भरतीची कुठलीही अपडेट असू द्या, सर्वप्रथम खरी आणि विस्तृत स्वरूपात फक्त HELPING GANESHवर मिळेल. तर मित्रांनो, तुमच्यासाठी खास 45,000 रुपये जम्बो हे पुस्तक आपण सांगत आलो होतो. ते सांगण्याचं कारण काय, त्याच्यामध्ये मागील सतत 5 वर्षापासून भावी पोलिसांच्या पसंतीचे आणि पोलीस भरती टॉपर्सनी सुचवलेलं नंबर 1 स्मार्ट बुक आहे. मित्रांनो, यावर्षी जी काही पोलीस भरती झालेली आहे तर त्यामध्ये 98 पोलीस घटकांमध्ये सर्वच पोलीस शिपाई असेल, चालक, बँड्समन, SRPF ह्या जर आपण प्रश्नपत्रिका बघितल्या तर हाडबे जम्बो सिरीज पोलीस भरती बुक्समधून सरासरी 60 ते 99 प्रश्न जसेच्या तसे किंवा त्यावर आधारित आलेले आहे. तर एकाच पुस्तकातून तुम्हाला एवढं जर नॉलेज मिळत असेल तर बाकी पुस्तकामध्ये वेळ का वाया घालता? कितीही पायरीची पुस्तक आली तरी ओरिजिनल ही ओरिजिनलच राहणार आहे. त्यामुळं वाचाळपणा नाही तर त्याचा रिझल्ट बोलत असतो. त्यासाठी बाजारात नवीन शेंगदाणे आले म्हणून बदामाची किंमत कमी होत नाही, म्हणून हे पुस्तक खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9767165594 ह्या क्रमांकावरती. तर चला बघूया आपण काय पत्र होतं. तर बघू शकता, गृह विभाग महाराष्ट्र शासन अतितत्काळ दिनांक 27/9 हे एक पत्र प्रति अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण आणि खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांना पाठवण्यात आलं होतं. आणि विषय होता की पोलीस शिपाई भरती सन 2024. तर पोलीस शिपाई संवर्गाची दिनांक 1/1/2024 ते 31/12/2024 या कालावधीत रिक्त होणारी पदे, संभावित रिक्त पदे याबाबतची घटकनिहाय माहिती विहित विवरणपत्रामध्ये शासनास दिनांक 30/9/2024 सादर करावी ही विनंती. अशा प्रकारचं कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन गणेश गायकवाड सर यांनी हे पत्र पाठवलं होतं. आणि त्यात हे 27 तारखेला हे पत्र आलं आणि कालचं 28 तारखेचं पत्र आपण बघूयात. तर हे 28चं पत्र तुम्ही बघू शकता, ते कशामुळं आलं हे पत्र, तर ते पूर्ण माहिती विचारली. त्याचं कारण एकच आहे की लवकरच आपली जाहिरात येऊन धडकणार आहे. 1-2 दिवसामध्ये आपल्याला काही जिल्ह्यांच्या जागासुद्धा कळणार आहेत. त्यामुळे बघत राहा HELPING GANESH, सर्वात अगोदर सर्वोत्तम बातमी देण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करत राहू. धन्यवाद.